Vishal Agarwalचा आणखी एक प्रताप समोर आलाय. नियम धाब्यावर बसून Vishal Agarwalनं Mahabaleshwarमध्ये पंचतारांकित हॉटेल उभारलं आणि विशेष म्हणजे शासकीय जागेमध्ये हे हॉटेल उभारले आणि त्याचबरोबर नियम धाब्यावर बसवून हे फाईव्ह स्टार दर्जाचं हॉटेल उभारल्यानं Mahabaleshwar नगरपालिकेमध्ये अनेक तक्रारी दाखल झालेल्या आहेत. मात्र अजूनही कारवाई होत नसल्याचा आरोप माहिती अधिकार कार्यकर्ते अभय हवालदार यांनी केलाय. त्याचबरोबर Vishal Agarwalनं स्वतःच्या नावावर दाखवलेलं हे हॉटेल दुसऱ्याला त्यांना भाडे तत्वावर दिल्याचा आरोप करण्यात येतोय.
येथील सिटी सर्वे क्रमांक दोनशे तेहतीस ही मिळकत मुळात पारसी जिमखाना या नावाने आहे. ती मुळात एक ट्रस्ट आहे. ही ट्रस्टची जमीन एम पी जी क्लब या नावाने घेण्यात आली. ह्या ट्रस्टचा जो वापर होता तो काही त्यातला जो भाग होता हा फक्त वाणिज्य वापरासाठी होता, पण एम पी जी क्लबने ती घेऊन पूर्णपणे त्याचा संपूर्ण वाणिज्य वापर केलेला आहे. मुळात ट्रस्टनी जमीन ही एम पी जी क्लबला दिली, एम पी जी क्लबनी तिसऱ्यांना चालवायला दिली, हे कुठल्या कायद्यात बसत नाही. ते असं असताना देखील ते कायद्यात बसवले. मुळात ह्या प्रॉपर्टीला बारचं परमिशन कसं देण्यात आलं? आज देखील तिथं मोठ्या प्रमाणामध्ये बार चालू आहे.